अठ्ठावीस रुपये मांडलं होतं ना.
अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये एन एस कर. हजार एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, पंचवीस, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, साडे चोवीस, साडे चोवीसशे रुपये देऊ का? साडे चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये एम व्ही कर. हे किती? पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
सव्वा अठरा.
एकोणीस, एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये,
पंचवीस. एकवीसशे. हे साडे एकवीस.
साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये एन एस कर.
हे नाही ते नको लबोळ आहे ते.
हे दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये एन एस कर.
सव्वा एकवीस. सव्वा बावीस. खरं साडे
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये,
पुढे चाललंय सात गोण्या. सव्वा चोवीस.
सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये.
साडे पावणे पंच पाच पंचवीस.
माले ना पण माले माले. अरे एम व्ही हे किती? हे सतरा, अठरा, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस,
काय झालं ते?
साडे पंचवीस,
तेवीस.
तर बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, पंचवीसशे, साडे पंचवीस, साडे पंचवीस.
बारा.
एस एन एम विकर बस का? हे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार, बावीसशे रुपये.
बावीस.
अरे एन एस हे किती? दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये.
वीस.
व्याज नाही.